ना. तसा तुम्ही जास्ती करून वाडगींचा रोल केला तर तुम्ही ओळखत नाही हवी.
आम्ही तर सगळ्यात डेंजर माणूस, डेंजर बेंड्या, नावात दम, डेंजर बेंड्या.
तुम्ही भानगड हा शॉर्ट फिल्म पाहेल काय? पाहेल ना, तर आम्ही थोडीशी त्याची ऍक्टिंग करून दाखवतो.
ना मी पिंट्याचा बास नाही यास ना आमची सुनस ते तिकडं होई सायली.
त्याच्या अजून दुसरा पार्ट यायचा आहे, तुम्ही तो नांगजा, तो पण जाम भारी होतेला आहे.
मस्त, माझा पण डेंजर बेंड्याचाच रोल आहे.
अय डवर, काय रे करस? लवकर लवकर तयारी कर, पराठावर वय करायचे हा, राबा करायचे हा, लवकर लवकर आटपाय लागते ना काय?
ऐ अ वाडगीन थांब ना, ये जरा तोंड देता ओढी की घाय घाय करीतेस.
हा तर लवकर चल.
हा
चल.
चल.
यो पोरता अजून निजूनच आहे. मंगा जर निजून राहजोस, पराठावर वय करायचोस. आणि आता वय करू.
वाईला लावला वेलुगा करान वेलुगा करान.
यो डवर वय करायचे टाकू नका ना सांगायला लागला आहे.
ए वाडगीन, तुला नागून ना मला प्यार तसा झाला.
मर तसाच नऊ वाजवतो.
वाडगीन वाडगू नका सांगू अजून तर नवा हो.
ओय ना होतो फार सारा जोर करून गेला आहे, मला तर फार बिवळसा.
अ वाडगीन, त्याला बी येतच काय? मी नव्याण्णव जणांना कुटणार आहे, खुला माणूस आहो, डेंजर बेट्या. जा येऊन देस, कोणाला येत होतं येऊन देस. यो बोलता नागास काय येऊन देस. जय आदिवासी, जय जोहार, जिंदाबाद.
ना तुम्ही दुसरा पण माझा सारिका पाचल करून चॅनलचं नाव आहे, त्याच्यावर पण माझी खूप सारी व्हिडिओ आहेत, ते पण पाहतात ना, दुसरी पण व्हिडिओ येत राहतात. Thank you.
या ठिकाणी.